दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रांनो, सर्वांच्या जीवनात खूप अडचणी असतात. आयुष्य म्हटलं तर अडचणी येणारच. अडचणीतून बाहेर पडण्यासाठी ह्या मानवी जीवनात गुरुचे असणे खूप महत्त्वाचे आहे. गुरुशिवाय जीवन व्यर्थ आहे. जर guru पाठीशी असेल तर आपण प्रत्येक अडचणीतून सहजपणे बाहेर पडू शकतो. कुठलेही संकट येणार नाही. गुरुच्या शब्दांचे पालन केल्याने आपल्या सर्व समस्या दूर होतात आणि जीवन बदलू शकते. guru या शब्दातच सामर्थ्य आहे. जीवनाला गती देणारे बळ आहे. जीवनाला आकार आणि आधार देणारा guru आहे. guru हाच तो अधिकार आणि जीवनातून प्रकाश पसरवतो. guru आपल्याला योग्य ज्ञान आणि दिशा दाखवतात. guru आपल्याला जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार करतात. guru आपल्याला जीवनातील प्रत्येक पैलू समजून घेण्यास आणि त्यांचा योग्य वापर करण्यास मदत करतात. guru आपल्याला आध्यात्मिक विकास आणि ज्ञानाच्या मार्गावर चालण्यास मदत करतात. आपल्या मार्गात येणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी guru आपल्याला मदत करतात. guru आपल्याला समर्पण, जिज्ञासा, चिकाटी, करुणा यासारखे गुण विकसित करण्यास मदत करतात. guru आपल्याला स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती बनवण्यासाठी मार्गदर्शन करतात. guru आपल्याला समाजात आपली ओळख निर्माण करायला शिकवतात. गुरुचे आज्ञेचे पालन केले पाहिजे. जो गुरूंच्या आज्ञेचे पालन करतो त्याला आयुष्यात कसलीही कमी पडत नाही. त्याच्यासाठी स्वर्गमुखाचे द्वार आपोआप उघडतात. त्याच्या आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट ही त्याच्या फक्त चांगल्यासाठी घडते. ज्यांच्यावरती गुरुचा आशीर्वाद असतो त्यांना कधीही कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही. तुमचं गुरुवरती विश्वास असेल तर पुढील कथा तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. ही कथा शेवटपर्यंत ऐका आणि कमेंटमध्ये तुमच्या गुरुचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी guru स्वर्गमुखाचे द्वार उघडतील आणि म्हणूनच आज ही कथा तुमच्या समोर आली आहे.
ही कथा तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर ती तुमच्या गुरुची आज्ञा आहे की तुम्ही ही कथा ऐकावी आणि तुमच्या जीवनामध्ये गुरुला तेवढेच महत्त्व द्यावे. म्हणून ही कथा न वगळता शेवटपर्यंत ऐका. ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला गुरुच्या वचनांची, गुरुच्या आज्ञेचे पालन कसे करावे आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या जीवनावर कसा चमत्कार करतो हे तुम्हाला आजच्या कथेद्वारे समजेल. म्हणून ही कथा न चुकता शेवटपर्यंत ऐका आणि ही कथा तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. गुरुचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी guru महान आहे असे टाईप करायला विसरू नका. गुरुचे स्थान देवी देवतांपेक्षा वरचे मानले जाते. गुरुच्या वचनाचे पालन करून कोणाचेही जीवन बदलू शकते. एका कथेनुसार प्राचीन काळी एका गावातील एका चोराने एका विद्वान साधूला सांगितले की आजपासून तुम्ही माझे guru आहात, पण मी चोरी करणे थांबू शकत नाही, कारण ते माझे काम आहे. गुरूंनी चोराला सांगितले की ठीक आहे, आत्तापासून तू माझा शिष्य आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, सर्व महिलांना आपल्या माता भगिनी समज. चोराने हे मान्य केले. हे लोक ज्या गावात राहत होते त्या गावच्या राजाला मूळबाल नव्हते. यामुळे राजा राणीवर रागवला आणि तिला वेगळ्या महालात राहायला पाठवले. संतती न झाल्यामुळे राणीही खूप दुखीत होती. एका रात्री एक चोर चोरी करायला राणीच्या महालात आला. महालात चोर शिरल्याचे राणीने पाहिले. राजवाड्याच्या रक्षकांनीही चोर पाहिला आणि राजाला माहिती दिली. राणीने चोराला विचारले, तू येथे कसा आलास? चोराने उत्तर दिले की मी घोड्यावरून आलो आहे. राणी म्हणाली, मी तुझा घोडा सोन्या चांदीने चढवीन, फक्त माझी एक इच्छा पूर्ण कर. चोराला आपल्या गुरुचे शब्द आठवले. तो पळून गेला नाही. तो म्हणाला की तू माझ्या आईसारखी आहेस, मला तुझा मुलगा समज आणि तुझी इच्छा मला सांग. मी चोर आहे, पण माझ्या अधिकारात असेल तर ते मी नक्कीच पूर्ण करेन. तुझी इच्छा जी असेल ती माझ्या अधिकारात असेल तर मी ती पूर्ण करेन. राजा या सर्व गोष्टी ऐकत होता.
चोराबद्दल चांगले शब्द ऐकून खूप आनंद झाला. त्याने चोराला दरबारात बोलून सांगितले की मी तुझ्यावर खुश आहे, तुला जे हवे ते तू मागू शकतोस. चोर म्हणाला, राजा, आत्तापासून राणीला तुमच्या महालात ठेवा, त्यांना दुखवू नका. राजाने चोराचे म्हणणे मान्य केले. राजाने आपल्या कृत्याबद्दल राणीची माफी मागितली. राणीने राजाला सांगितले की या चोराला आपला मुलगा बनव, याच्यामुळे सर्व काही सुरळीत झाले आहे. राजानेही हे मान्य केले आणि चोराला आपला उत्तराधिकारी म्हणून घोषित केले. कथेचा धडा हा आहे की गुरुचे वचन जीवनात आचरणात आणून कोणाचेही जीवन बदलू शकते. चोर चोरी करायचा, पण त्याने गुरुच्या सल्ल्याकडे लक्ष दिले आणि राजा आणि राणी त्याच्यावर आनंदी झाले आणि चोराचे आयुष्य बदलून गेले. बघा कसे गुरुचे आशीर्वाद त्या राजावरती होते आणि गुरुच्या आज्ञेचे पालन केल्यामुळे त्या राजाच्या जीवनात खूप मोठा चमत्कार झाला. तो चोरापासून राजा बनला. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये गुरुचे असणे आणि असण्याबरोबरच त्या गुरुच्या वचनाचे पालन करणे, त्यांच्या उपदेशावर चालणे हे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही गुरुच्या आज्ञेप्रमाणे वागलात तर तुम्हाला आयुष्यात कसलीही कमतरता भासणार नाही. तुम्ही प्रत्येक संकटातून सहजपणे, अलगदपणे बाहेर पडाल. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.